नमस्कार, मी मल्लिकार्जुन पुजारी, राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. 2 वर्ष अगोदर एक घटना घडली. एक पीडित महिला माझ्याकडे मदत मागण्यासाठी आली आणि न्याय मिळवून देण्यासाठी मला विनंती करत होती का एक बलाढ्य धनदांडगा पैसेवाला माणूस माझ्यावरती शारीरिक छळ करतो माझ्या आणि मला कोणी मदत करत नाही, तुम्ही मदत करा म्हणून माझ्याकडे आली होती. आणि त्यावेळेस संबंधित महिलेचं पूर्ण ऐकून घेतलं, त्यांच्याकडे जे पुरावे ते सगळे घेतलं आणि मी अंधेरी येथील DN नगर पोलीस स्टेशनमध्ये संबंधित व्यक्ती टी सिरीजचे मालक भूषण कुमार यांच्यावरती 376 कलमाखाली बलात्कारचा गुन्हा दाखल केला व संबंधित पोलीस स्टेशनला सगळी कहाणी सांगितलं व त्यांना अटक करण्यासाठी विनंती केली. पण त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड हे त्या भूषण कुमारला वाचवण्यासाठी पूर्ण ताकद लावलं व त्यांचं गृह खात्याची ताकद लावली आणि त्यांची राजकीय शक्तीपणाला लावून त्या माणसाला वाचवलं. आणि ही पीडित महिलेला प्रचंड दबाव आणून त्या महिलेला त्या भूषण कुमारच्या समोर नतमस्तक व्हायला भाग पाडलं. हाच तो जितेंद्र आव्हाड जो काल बदलापूरमध्ये काय बोलतोय, पुण्यामध्ये जाऊन काय पाण्यात भिजतोय. अरे वा रे जितेंद्र आव्हाड. आणि मी सोशल मीडियावर ऐकलोय आणि काही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ऐकलोय का संदीप देशपांडे जेव्हा हे प्रकरण बाहेर काढले तेव्हा त्या संदीप देशपांडेच्या ह्याला उत्तर देताना म्हटले, कोण तो ब्लॅकमेलर होता आणि तो ब्लॅकमेल करत होता. मी हे प्रकरण 4 वर्ष नाही, 2 वर्ष अगोदरचे प्रकरण आहे. आणि जितेंद्र आव्हाड परत परत ब्लॅकमेलर ब्लॅकमेलर म्हणतोस, तुला काय वाटतंय आम्ही काय रस्त्यावर पडलोय का? तुम्ही आरोप करणार आणि आम्ही ऐकून घेणार? कोण ब्लॅकमेलर आहे आणि कोण कॉम्प्रोमाइज करणार सेटलमेंटर आहे ते दिसेल महाराष्ट्राला. कारण महाराष्ट्राचे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना मी विनंती करतो का आपण हे प्रकरणाचं SIT inquiry चौकशी बसवा. <clears throat> मी ब्लॅकमेल करून पैसे घेतले असेल ते बाहेर निघेल किंवा त्या माणसाला, त्या संबंधित भूषण कुमारला वाचवण्यासाठी ह्या लोकांनी जे सेटलमेंट करून ह्या जितेंद्र आव्हाडने जे काय तडजोड केलं असेल, <clears throat> मोठं आर्थिक देवाणघेवाण झाली असेल तर ते हे पण प्रकरण बाहेर निघेल. कारण ती महिला होती, तिला मदत करायला पाहिजे होतं तुम्ही. ठीक आहे, बदलापूर प्रकरणाचा का मी सपोर्ट करत नाही किंवा पाठिंबा नाही, मी उलटा त्याच्या विरोधात आहे. मी निषेध व्यक्त केला माझ्या संघटनेच्या वतीने. कारण काय केलं सरकारने, अटक केलं त्याला, संबंधिताला अटक केलं. तुम्ही का नाही अटक केलं? तुमचं सरकार असताना ते भूषण कुमारला का नाही अटक झाली? याचं उत्तर अगोदर तुम्ही महाराष्ट्राच्या माय भगिनीला द्या, मग तुम्ही तोंड वर करून तिकडे बोला. आणि पावसात भिजून आणि शपथा खाता सगळं तुम्ही राष्ट्रवादीवाले, तेव्हा कुठे गेलं होतं?
कुठे गेलं तर तुमचं हे महिलाबद्दलचं आपुलकी? परत सांगतो जितेंद्र आव्हाड, याद राख, याच्या पुढं जर मला ब्लॅकमेलर म्हटलं तर सिद्ध कर, सिद्ध करून दाखव. सगळ्यांना बोलव, त्यांना भूषण कुमारला बोलव, त्याच्या चुलत्याला बोलव आणि तू पण ये. सगळ्यांना नार्को टेस्ट होऊ दे, माझं सुद्धा नार्को टेस्ट होऊ दे. मी कोणाकडून 10 पैसे घेतले असेल या प्रकरणामध्ये, माझ्या कुटुंबाला आणि मला किती त्रास झालाय हे आम्हाला माहिती आहे. एका मुलीला मदत करायला जाऊन आम्हाला एवढा त्रास झालेला आहे. परत एकदा सांगतो, ह्याच्या पुढे मला अजिबात आरोप करू नको. खूप गप्प बसलं, एवढा दिवस मी सहन करत होतो, जाऊ दे जाऊ दे, पण आता परत बघतो तर तोच विषय. का 2 वर्ष जुना असेल तर तो प्रकरण बाहेर काढायचा नाही का? संदीप देशपांडेला मी धन्यवाद देतो, काही प्रकरण तुम्ही परत बाहेर काढला, पूर्ण मनसेने घ्या, मी आहे तुमच्याबरोबर. आणि ह्या जी SIT चौकशी झालीच पाहिजे अशी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा <coughs> गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील यांना मी विनंती करतो का ह्या जितेंद्र आव्हाडचं SIT चौकशी लावा या प्रकरणाला आणि याला आत टाका, याला तुरुंगात डांबा, तर याला कळेल दुसऱ्यावर आरोप करणं काय असते. एवढंच सांगतो. परत एकदा मी माझ्या माय भगिनीला सांगतो, काय यांच्या भूलथापांना बळी पडू नका, हे बदमाश आहेत. हा जितेंद्र आव्हाड लबाड माणूस आहे.